नमस्कार सगळ्यांना आणि सगळ्यांसाठी एक परत आनंदाची मोठी बातमी आली आहे. मिरा भाईंदर महानगरपालिकेच्या अंतर्गत काही भरती होणार आहेत. कसं अप्लाय करायचं आहे आणि अख्ख्या सगळ्या स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी आपण बघणार आहोत. तर महाराष्ट्रातल्या लोकांसाठी ही फार मोठी संधी आहे की औषध निर्मात्यासाठी सुद्धा जागा निघालेल्या आहेत. तर वेळ न घालवता जसं ड्रग इन्स्पेक्टरचा फॉर्म आपण बघितला, त्यानंतर आपण डी एम आरचा बघितला, आर आर बीचा बघितला आणि आज आपण मिरा भाईंदर महानगरपालिकेची भरतीचा फॉर्म कसा फिल करायचा आणि काही सूचना याच्यामध्ये बघणार आहोत. तर या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. पहिले आपण गुगलला जायचंय आणि इथे मिरा भाईंदर म्युनिसिपल कॉर्पोरेशन इथे टाईप करायचं. पहिली जी वेबसाईट येणार आहे एम बी एम सी, याला आपल्याला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुम्ही मिरा भाईंदर महानगरपालिका या वेबसाईटला येता आणि इथे तुम्हाला वेबसाईटची पूर्ण माहिती मिळते. वेबसाईटची माहिती मिळाल्यानंतर आपल्यासाठी जी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे भरती. मग आपण इथे डायरेक्ट सेवा भरतीमध्ये क्लिक करायचं. इथे तुम्हाला सगळ्या भरतीबाबत माहिती दिली जाते. ह्या सगळ्या भरती आता सध्या सुरू आहेत. खूप भरती असतात पण आपल्यापर्यंत त्या गोष्टी पोहोचत नाही, आपल्याला माहिती नसतात. तर ह्या काही भरती आहेत. वेबसाईटला अजून तुम्ही जर खाली गेलात तर इथे नवीन माहितीबद्दल तुम्हाला दिसेल. नवीन माहितीमध्ये इथे न्यू पहिलंच आहे बघा, मिरा भाईंदर महानगरपालिका आस्थापनेवरील गट क संवर्गातील रिक्त पदांची सरळ सेवेने भरती करण्याबाबतची जाहिरात एक चार आठ पाच, याला आपल्याला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर एक पीडीएफ ओपन होईल. तारीख आहे एकवीस आठ दोन हजार पंचवीस ची. एकवीस आठ दोन हजार पंचवीस ला मिरा भाईंदर महानगरपालिकेने ही पोस्ट काढलेली आहे. यामध्ये दिलेला आहे विषय मिरा भाईंदर महानगरपालिका आस्थापनेवरील गट क संवर्गातील रिक्त पदांची सरळ सेवेने पदभरती करण्याबाबतची जाहिरात संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याबाबत. याच्यामध्ये जवळपास तीनशे अठ्ठावन्न रिक्त पदांची सरळ सेवेने भरती करण्यात येणार आहे. इथे वेबसाईट दिलेली आहे, ठीक आहे. इथे तुम्हाला टेक्निकल हेल्प नंबर दिलेला आहे आणि इथे बावीस आठ दोन हजार पंचवीस पासून बारा नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही फॉर्म फिल करू शकता. फॉर्म तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेच भरायचा आहे, ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचे आहे. पोस्टिंग बद्दल बघा इथे दिलेला आहे कनिष्ठ अभियंता, कनिष्ठ अभियंता, ठीक आहे, स्थापत्य, मेकॅनिक, विद्युत म्हणजे इलेक्ट्रिकल, लिपिक टंकलेखन, सर्वेयर किंवा सर्वेक्षक त्याला म्हणतात, नळ कारागीर ज्याला प्लंबर म्हणतात, फिटर, मिस्त्री, पंप चालक, अनुरेखक, वीज तंत्री म्हणजे इलेक्ट्रिशियन, कनिष्ठ अभियंता, स्वच्छता निरीक्षक, चालक, यंत्रचालक, सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी, अग्निशामक, उद्यान अधीक्षक, लेखापाल, डायलिसिस तंत्रज्ञ, बालवाडी शिक्षिका, परिचारिका म्हणजे स्टाफ नर्स वगैरे जे एन एम मध्ये, प्रसविका ए एन एम मध्ये, औषध निर्माता किंवा औषध निर्माण अधिकारी, लेखा परीक्षक, सहाय्यक विधी अधिकारी, तारतंत्री आणि ग्रंथपाल असे एकूण तीनशे अठ्ठावन्न जागा इथे आहेत. आणि इथे त्यांची पदभरती सुद्धा दिलेली आहे की प्रत्येक पदासाठी किती पदसंख्या इथे दिलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी वेतन श्रेणी इथे दिलेली आहे ती आहे सेवन पे. तर इथे आपण औषध निर्मात्यासाठी बोलतोय तर इथे एस टेनच्या हिसाबाने आता ऑनलाईन अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक इथे दिलेलं आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होण्याचा दिनांक बावीस आठ दोन हजार पंचवीस पासून सुरू झालेला आहे आणि बारा नऊ पर्यंत ते राहणार आहे. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम मुदत बारा नऊच आहे. परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा जो दिनांक आहे तो परीक्षेपूर्वी सात दिवस आधी येऊन जाणार. ऑनलाईन परीक्षेचा संभाव्य दिनांक हे मिरा भाईंदर महानगरपालिकेच्या वेबसाईटवर उपलब्ध असणार आहे. आरक्षणानुसार पदसंख्या, तर आपण इथे आता Pharmacist बघतोय. तेवीस नंबरला इथे औषध निर्मात्यासाठी दिलेला आहे किंवा औषध निर्माण अधिकारीसाठी पाच पदे दिलेली आहेत. आता ही पाच पदे कशी आहे बघा, विजा, भज आणि इमाव, एस ई बी सी असे त्यांनी पूर्ण पाच त्यांनी डिस्ट्रीब्युशन केलेलं आहे. आता शैक्षणिक अर्हता, शिक्षणाबद्दल माहिती द्यायची किंवा एक्सपिरियन्स लागणार आहे का याबद्दल सुद्धा याच्यामध्ये माहिती दिलेली आहे. तर आपण डायरेक्ट Pharmacistच्या सेक्शनमध्ये जाऊया. तर हे होतं तेवीस नंबरचं औषध निर्माता औषध निर्माण अधिकारी घटक. याच्यामध्ये बघा तुम्हाला H S C B pharmacy पदवी उत्तीर्ण म्हणजे चार वर्षाची जी बी फार्मसीची डिग्री आहे सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. तुम्हाला काउन्सिलचं लेटर लागणार आहे. महाराष्ट्र फार्मसी काउन्सिलची नोंदणीचं जे प्रमाणपत्र असतं ते तुम्हाला लागणार आहे as per act nineteen forty eight. सगळ्यात महत्त्वाचं जे आहे जे मी हायलाइट करते ते म्हणजे तुम्हाला ॲटलिस्ट दोन वर्षाचा अनुभव लागणार आहे. तुम्ही जिथे Pharmacist म्हणून काम केलेलं आहे त्याचं तिथे तुम्हाला दोन वर्षाचा अनुभव तिथे लागणार आहे. आणि महत्त्वाची म्हणजे मराठी भाषेचे ज्ञान असणं आवश्यक आहे की मराठी तुम्हाला लिहिता येते का, तुम्हाला वाचता येते का किंवा तुम्हाला बोलता येते का. त्याच्याहून पण जास्त जर एम फार्मसी वगैरे केलेलं असेल किंवा पीएच डी पण झालेलं असेल आणि तुम्ही त्या वयोगटामध्ये बसत असाल तर तुम्ही सुद्धा देखील इथे फॉर्म फिल करू शकता. आता पुढे बघूया परीक्षा शुल्क. क ही आपली म्हणजे ग्रुप सी साठी विषय चालला आहे आणि इथे जे फीस फिल करायची ते खुला प्रवर्ग म्हणजे ओपन साठी हजार रुपये आणि मागास वर्गांसाठी नऊशे रुपये अशी फीस तुम्हाला फी पे करायची.
आता इथे काही माहिती दिलेली आहेत की कुठल्या अटी आहेत किंवा सूचना आहेत, तुम्हाला कसं फॉर्म फिल करायचा आहे, सगळ्या गोष्टी नीट वाचून घ्यायच्या आहेत. वयोमर्यादा आणि वयोमर्यादा शिथिलता, याच्यामध्ये वयोमर्यादा जी आहे आता बघा इथे दिलेलं आहे, किमान वयोमर्यादा अठरा वर्ष राहील, तसेच खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी कमाल वयोमर्यादा अडतीस वर्ष व मागासवर्गीय उमेदवारांसाठी कमाल वयोमर्यादा त्रेचाळीस वर्ष इतकी राहील. तुम्ही नक्कीच फॉर्म फिल करू शकता. तो पॉइंट आपण आता रीड केलाय तर तो जिथे टेबल फॉर्म मध्ये तुम्हाला इथे दिलेला आहे. कुठलाही पॉइंट जर तुम्हाला नाही कळाला तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की मॅम आम्हाला ह्याच्याबद्दल माहिती द्या, म्हणजे मी तुम्हाला त्याच्याबद्दल नक्कीच माहिती देईल आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. गट क मधील पदाकरिता ऑनलाईन अर्जद्वारे अर्ज करावयाची पद्धत, म्हणजे ऑनलाईन तुम्हाला कसा फॉर्म फिल करायचा आहे. परत ऑनलाईन अर्ज करण्याबाबतच्या सूचना, आता याच्यामध्ये तुम्हाला फॉर्म कसा फिल करायचा आहे. सगळ्यात पहिले आपण मिरा भाईंदर महानगरपालिकेच्या वेबसाईटला आलो, तिथे तुम्हाला डायरेक्टली अप्लाय ऑनलाईन वर क्लिक करायचं आहे. अप्लाय ऑनलाईन क्लिक केल्यानंतर तुम्हाला click here for a new registration करायचं आहे, कारण जर तुम्ही पहिल्यांदाच करत असाल तर click here for a new registration तुम्हाला इथे करायचं आहे. त्यानंतर सगळ्या माहिती पॉइंट टू पॉइंट भरून झाल्यानंतर सेव्ह आणि नेक्स्ट बटन दाबत तुम्हाला तुमची सगळी माहिती तिथे फिल करायची. फिल झाल्यानंतर कंप्लीट होणार तुमचं रजिस्ट्रेशन. कंप्लीट रजिस्ट्रेशन वर बटनवर क्लिक करून तुम्हाला फायनली सबमिशन करायचं आहे. सबमिशन जेव्हा शेवटचं होणार तेव्हा तिथे तुम्हाला व्हॅलिडेट your details म्हणून विचारण्यात येणार. सेव्ह आणि नेक्स्ट तुम्हाला बटन दाबायचं आहे. प्रिव्ह्यू टॅब दिसेल, त्याला क्लिक करून एकदा संपूर्ण माहिती तुम्हाला तपासून पाहायची आहे. त्यानंतर तुम्हाला कंप्लीट रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला पेमेंट करायचं आहे आणि पेमेंट एकदा सक्सेसफुल झालं की मग त्यानंतर तुम्हाला सबमिट बटन येऊन जाईल. आता तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने पेमेंट कसं करता येईल, तुम्हाला डेबिट कार्डच्या मदतीने करता येईल आणि इंटरनेट बँकिंग पण तिथे सुविधा आहे. नंबर ऑफ ऑप्शन तिथे तुम्हाला दिलेले आहेत. त्यानंतर ई रिसिप्ट तुम्हाला तिथे येणार. तर ही पूर्ण प्रोसेस होती आणि सोबतच अर्ज भरण्याच्या महत्त्वाच्या सूचना इथे दिलेल्या आहेत की कोणते कोणते तुम्हाला माहिती भरायची, तर ते तुम्ही जसं नेक्स्ट नेक्स्ट करत जाल ते, ते, ते येणारच. स्वतःचं नाव, सामाजिक प्रवर्ग, जन्म दिनांक, त्यानंतर नाव, mobile number, email I D, परीक्षेचे केंद्र, हे सगळे काळजीपूर्वक गोष्टी तुम्हाला भरायच्या. तुम्ही फॉर्म फिल करत गेलात तेव्हा सुद्धा ह्या गोष्टी सगळ्या तुमच्या समोर येणार आहेत. परीक्षेचे स्वरूप इथे सांगितलेलं आहे. बघा, परीक्षेचे स्वरूप मध्ये आपल्याला जे महत्वाचं आहे औषध निर्माता आणि औषध निर्माण अधिकारी, त्यासाठी आपला विषय चाललेला आहे. या सेक्शन मध्ये Marathi, English, general knowledge, रिझनिंग आणि टेक्निकल सब्जेक्ट असणार आहे. प्रत्येक प्रश्नाला दोन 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 मार्क असणार आहेत. नंबर ऑफ क्वेश्चन्स बघा कसे असणार आहे, मी ते पण सांगते. मराठीसाठी पंधरा प्रश्न असणार, इंग्लिश पंधरा, जनरल नॉलेज पंधरा, रिझनिंग पंधरा आणि, आणि टेक्निकल सब्जेक्ट चाळीस असे हे पूर्ण क्वेश्चन्स असणार आहेत. आणि टोटल जे मार्क असणार आहेत ते दोनशे मार्क, एकशे वीस मिनिटे राहील, वन ट्वेंटी मिनिट्स. डिस्ट्रीब्युशन सांगितलेले आहे वेगवेगळ्या पदभरतीसाठी. तर सगळ्या Pharmacistला मी हे आनंदाची गोष्ट सांगितलेलीच आहे की जागा निघालेली आहे, फॉर्म फिल करायला सुरुवात करा. नेक्स्ट व्हिडिओ फॉर्म फिलिंग बद्दल असणार आहे, कुठल्या वेबसाईटला जायचंय आणि कशा प्रकारे अप्लाय करायचंय या संदर्भात व्हिडिओ असणार आहे.